साताऱ्यात भाजपला सर्वात मोठा धक्का. भाजपचं पितळ उघड पडलं. ईव्हीएमने जिंकलेल्या भाजप आमदाराला बॅलेट पेपरवर अर्धी मतं सुद्धा पडली नाही. नेमकं घडले तरी काय? 4 महिन्यांपूर्वी भाजपविरोधात वातावरण असताना भाजपने सरकार बनवलं. त्यामुळं जनतेचा ईव्हीएमवरून विश्वास उडाला. पण आता सातारामधील एका निवडणुकीने भाजपचं सगळं पितळ उघड केलं.
लोकसभा निवडणुकीतल्या दणदणीत पराभवानंतर आपण पाहिलं असाल कशा प्रकारे कमळी कामाला लागली. कारण या अशा प्रकारे विधानसभेच्या निवडणुकांना आपण जर सामोरे गेलो, कारण विधानसभा निवडणुका अगदी 2 ते 3च महिन्यात होऊ घातल्या होत्या. आता लोकसभेमध्ये 48 पैकी फक्त 17, एकेकाळी 43 वर होते एनडीए म्हणून, 48 पैकी 17 वर आले. त्यात स्वतःचा सहभाग 9 जागांचा, शिंदे टोळी 7 जागांवर, अजित पवार गट एका जागेवर. या अशा वातावरणात विधानसभा निवडणुकांना जर सामोरे गेलो तर ते म्हणतात ना, औषधापुरते सुद्धा आपण उरणार नाहीत, आपले आमदार औषधापुरते सुद्धा निवडून येणार नाहीत, 50-60 वर आपला सुपडा साफ होईल, बगल बच्चांसकट. आता काय करावं, या पेचात पडलेली कमळी काय करून गेली हे आपण मागच्या 2-3 महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आपण पाहून गेलेलो आहोत. आता ह्याचे अनेक पुरावे आपण उघड केलेले आहेत, लक्षात घ्या. याचा एक महत्वाचा पुरावा काल स्वतः, म्हणजे याची लिटमस टेस्ट नाही म्हणता येणार, शीतावरून भाताचीही परीक्षा नाही म्हणता येणार, कारण जवळपास 30-35 हजार मतदारांनी, कारण बघा मार्कडवाडीमध्ये आपण पाहिला सोलापुरातल्या, तिथे मतदान घेऊ दिलं नाही बॅलेटवर, एक डमी मतदान होतं ते, इथे कोणीही निवडणूक यंत्रणा नव्हती, पण लोकांनी लोकांच्या प्रश्नांना म्हणजे स्वतःच्याच प्रश्नांना उत्तर देण्यासाठी, त्याची उत्तरं शोधण्यासाठी म्हणून मारकडवाडीमध्ये एक मतदान घडवून आणायचा प्रयत्न केला होता, पण तो प्रशासनाने हाणून पाडला. का हाणून पाडला याचं उत्तर कालच्या साताराच्या कराड उत्तरच्या त्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या त्या निवडणुकीने दिलेलं आहे. नेमकं काल साताऱ्यात काय घडलं, कशा प्रकारे एक विद्यमान आमदार, हा कमळीचा विद्यमान आमदार निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी ज्या वेळेस म्हणजे ईव्हीएम वर विद्यमान आमदार निवडून आला आणि त्याच ठिकाणी त्याच मतदारसंघात जवळपास 5 तालुक्यांमध्ये, म्हणजे 5 तालुक्यांचा घेरा असलेला हा साखर कारखाना 21 जागांपैकी 21-0 ने, म्हणजे स्कोर बघा ना, जो पराभूत आमदार होता तो त्याला 21 पैकी 21 उमेदवार येतात आणि विजयी आमदार आहे. कारण तुम्ही म्हणाल आमदार की साखर कारखाने काय संबंध आहे, संबंध आहे.
या सहकार क्षेत्रावर स्थानिक खासदार असेल, स्थानिक आमदार असेल, स्थानिक मंत्री असेल, विशेषतः पश्चिम महाराष्ट्राच्या मी गोष्टी करतोय, त्यांचंच प्रभुत्व असतं हे तुम्ही नाकारूच शकत नाहीत. त्यांचंच प्रभुत्व असतं. या अशा ठिकाणी 21 पैकी 21 जागा जिंकल्या, पण फरक फक्त एवढा होता, त्यावेळेस ईव्हीएम होती, यावेळेस बॅलेट आहे. नेमकं हे प्रकरण काय पहा ना, हे बॅलेट विरुद्ध ईव्हीएम मध्ये बॅलेट कशी जिंकते आणि ईव्हीएम चे हे घोळ कसे दिसतात तुमच्या सर्वांसमोर घेऊन येतो. आता बघा, नोव्हेंबर 2024 ला विधानसभेचे निकाल लागले. त्यातच कराड उत्तर इथे बाळासाहेब पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे 5 टर्मचे आमदार बाळासाहेब पाटील यांना 90,000 मतदान झालं आणि मनोज घोरपडे कमळीच्या आमदारांना 1,34,000चं मतदान झालं. कशावर? ईव्हीएम वर. हा फरक आहे 43,000चा. 43,000ंनी 5 टर्मचे आमदार पडले. आता यामध्ये असं सांगितलं जातं की अँटी इन्कम्बन्सी किंवा त्यांची स्थानिक पातळीवर त्यांनी कामं केली नाहीत म्हणून वगैरे वगैरे. अँटी इन्कम्बन्सी, मग विचार करा, अगदी 4च महिन्यानंतर, ह्याच विधानसभेच्या निवडणुकीच्या 4च महिन्यानंतर ज्यावेळेस कारखान्याची निवडणूक झाली, या कारखान्यात सुद्धा गेल्या 25 वर्षापासून, म्हणजे खरं पाहायला गेलं तर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण असतील आणि ह्यांचे वडील असतील पी डी पाटील, हे ह्या कारखान्याचे फाउंडर आहेत खरं पाहायला गेलं तर. त्याच्यानंतर ह्यांच्याकडे वारसा आला, पण गेल्या 25 वर्षापासून कारखान्यामध्ये, त्यानंतर अनेक वेळा कारखान्याचे शेअर होल्डर्स बदलत गेले, वाढत गेले, वाढत गेले, वाढत गेले, वाढत गेले, पण 25 वर्षांनंतर कारखान्यात मात्र अँटी इन्कम्बन्सी आली नाही. अँटी इन्कम्बन्सी तुमच्या मतदारसंघात येते, कारखान्यात येत नाही. कारखान्यात रुपयाचं कर्ज नाही, कारखान्यावर रुपयाचं कर्ज नाही. ही सगळ्यात जमेची बाजू. पण तुम्हाला one by one, one by one हे सगळं मी कसं समजावून सांगतो पहा. आता मनोज घोरपडे 43,000 मतांनी निवडून आले. एप्रिल 2025, आता नोव्हेंबर नंतर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च गेला, 4 महिने गेले. एप्रिल 2025 ला कराडच्या यशवंतनगरच्या या सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये या दोन आमदारांमधला, म्हणजे एक माजी एक आजी, यांच्यामधला संघर्ष पुन्हा उफाळून आला. मनोज घोरपडे विद्यमान, बाळासाहेब पाटील हे पडलेले आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे. आता कारखान्यात एकूण जागा किती? 21 जागा. एकूण मतदार किती? 32,205 मतदार. आता 32,000 हा आकडा हा एखाद्या सॅम्पलसाठी हा फार मोठा आकडा आहे. सॅम्पलपेक्षाही जास्तीचा, एका विधानसभेसाठी 32,000चा आकडा हा फार मोठा आकडा झाला. आणि सगळ्यात महत्वाचं, यांना बॅलेटवर हरवलेलं आहे.
पण धक्का तुम्हाला सांगतो कसा बसलाय बघा यांना. बाळासाहेब पाटलांना एकूण मतदान झालं जवळपास 15,500च्या आसपास, जे विजयी झाले. दुसऱ्या क्रमांकावरचे विद्यमान आमदार यांना झालेलं मतदान आहे 7,000 आणि धैर्यशील कदम यांना झालेलं मतदान आहे सरासरी 2300, 2200 ते 2300चं सरासरी मतदान. म्हणजे या दोघांचीही बेरीज केली तर ही बेरीज जाते 9,300च्या आसपास आणि जिंकून आलेलं पॅनल आहे 15,500चं. आता विचार करा, एवढ्या मोठ्या मतदारसंघामध्ये म्हणजे हे 5 तालुके जवळपास 80 ते 85% विधानसभेचा सॅम्पल आपण इथे कव्हर केलेला आहे. आजवर ईव्हीएम वर आपण सरकारी दिशेने जो कल पाहतो तो इथे मात्र बॅलेटवर हा विरोधात दिसतोय. जवळपास 80-85% विधानसभा कव्हर करणारा हा साखर कारखान्याचा घेरा, कारण याच साखर कारखान्याने जवळपास म्हणजे याच साखर कारखान्यावर यांची सुरुवात झाली. जवळपास 5 टर्मचे आमदार राहिलेले आहेत महाराष्ट्र विधानसभेमध्ये आणि आता हा निकाल 21-0 ने लागला. म्हणजे ह्यांचा औषधाला सुद्धा सदस्य निवडून आला नाही. विचार करा काहीतरी ह्या गोष्टीचा. त्यानंतर बाळासाहेबांनी म्हणजे जे विजयी उमेदवार आहेत बाळासाहेब पाटील यांनी आपल्या भाषणात एका ठिकाणी ओझरता उल्लेख केलेला आहे. आणि मला खरं तर बाळासाहेबांचे 3, 3.5, 4 मिनिटांचे मी तुम्हाला भाषण दाखवेल. भाषण तसं मोठं आहे पण मी तुम्हाला एक क्लिप दाखवेल त्याची. त्यांची संयमी वाणी आणि त्यांनी एका ठिकाणी केलेला तो ओझरता उल्लेख, ईव्हीएम वर मतदान झालं हे जरा माफ करा, बॅलेटवर मतदान झालं हे जरा चांगलंच झालं.
आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर काही लोकांनी वल्गना केल्या की आम्ही सह्याद्री कारखान्याची निवडणूक घेणार, जिंकणार आम्ही. नाही म्हटलं तर थोडंसं संभ्रम अवस्था निर्माण झाली. परंतु एक आहे, कारखान्यावर कुठल्याही प्रकारचं कर्ज नाही. जे कर्ज विस्तारवाढीचं आहे त्याची कर्जाची परतफेड अजून सुरू झालेली नाही आणि ते तिथं 7 वर्षामध्ये त्याची कर्जाची परतफेड करायची. कारखान्याचे असेट्स प्रचंड आहेत, प्रॉपर्टी कारखान्याची मोठ्या प्रमाणामध्ये आहे. उसाला दर चांगल्या प्रकारचा दर हा दिलेला आहे. या वर्षी 3204 आपण दिला आणि पुन्हा 50 रुपये देणार आहोत. आणि अशा परिस्थितीमध्ये काही लोकांनी वल्गना केल्या निवडणूक लढण्याच्या, पण आपण सर्व बहादर सर्व मतदार बंधू भगिनींनी अतिशय दिमाखाने या निवडणुकीला सामोरं गेलो. मी एक सांगतो की इथं याच शहरामध्ये 31 जानेवारीला एक पहिली सभा झाली, बैठक झाली.
आणि त्यामध्ये या गावानं, या परिसरानं एक दिशा निश्चित केली. आणि तेव्हापासून मग मी जवळजवळ 80 गावामध्ये मी एकटा गेलो आणि तिथे जाऊन सभासदांची हितगुज केलं, त्यांना त्यांचे प्रश्न विचारले, त्यांच्या शंकेचं समाधान केलं, जे खोटं निगेटिव्ह प्रसिद्ध केलं होतं त्याचा त्या ठिकाणी खुलासा केला. आणि मग पुन्हा शेवटच्या या 3 आठवड्यामध्ये आपण सर्वांनी सभा घेतल्या आणि त्या सभेमध्ये आपण आपली भूमिका, आपल्या पीडी पाटील पॅनलची भूमिका मांडली. आणि हे सगळं करत असताना आपण संयम कुठं चुकून दिला नाही. भाषा आपली त्या ठिकाणी खालच्या पातळीवर जाता कामा नये भूमिका आपण घेतली आणि आपण सर्वांनी एक चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. त्या सर्व सन्मान्य सभासद बंधू भगिनींना हा विजय मी समर्पित करतो. सर्व आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब, पी डी पाटील साहेबांच्या विचारसरणीची पाठराखण करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा हा विजय आहे. आणि विषयाचा एक वाईट काय वाटतं की अर्थकारणाच्या धोरणावर राजकारण करण्याची प्रवृत्ती वाढीस लागलेली आहे. आणि हा सह्याद्रीचा स्वाभिमानी सभासद, कष्टकरी सभासद हा त्या आमिषाला बळी पडेल अशा प्रकारच्या गोष्टी करण्यात आल्या. आणि वाईट या गोष्टी वाटतंय की मतदान झाल्यानंतर सुद्धा सांगितलं त्यांनी की मी या गावात 400 लोकांना पैसे दिले, त्या गावात 300 लोकांना पैसे दिले. आकडे बघितलं लक्षात येईल तुमच्या त्या ठिकाणी. आणि एक आहे त्यामध्ये की कायदेशीर दृष्ट्या प्रमुख असलेल्या व्यक्तीने काय बोलावं काय बोलू याचे स्वतः निकष त्या ठिकाणी आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये निव्वळ माझ्याकडे पैसा मी काहीतरी करू शकतो अशा प्रकारची प्रवृत्ती आहे, त्याचा आपण वेळीच बंदोबस्त केला आहे. अजूनही आपल्याला भविष्यामध्ये येणाऱ्या ज्या निवडणुका त्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत असेल, नगरपालिका असेल, येणारी लोकसभा असेल, विधानसभा असेल, यासाठी आपल्याला सर्वांना कामाला लागायचं आहे. त्याच पद्धतीनं आपण जर बघितलं तर मतपत्रिकेवर निवडणूक झाली त्याचा आपल्याला आनंद झाला. आता शेवटी निवडणुकीची पद्धत त्या ठिकाणी आहे, आम्ही त्या बोलू शकत नाही. पण एक आहे की राज ठाकरे साहेबांचं भाषण आपण जर बघितलं ते कशा प्रकारचं होते आपण पाहिलेलं आहे. त्यांनी ईव्हीएम बद्दल काय वक्तव्य केलं आपण पाहिलेलं आहे. पण ठीक आहे, पराभव झाला तर आपण मान्य केला.
या व्हिडिओमध्ये बाळासाहेब पाटील अतिशय स्पष्टपणे म्हणताना दिसत आहेत की बॅलेटवर या निवडणुका झाल्या हे चांगलंच झालं. त्यांचा रोख ईव्हीएम वर होता. त्यांनी राजसाहेब ठाकरेंच्या भाषणाचे सुद्धा दाखले दिलेले आहेत आणि तेही खरंच आहे. विचार करा, याच निवडणुका जर ईव्हीएम वर झाल्या असत्या तर 21-0चा हा जो विजय आहे हा 21-0चा पराभव दाखवला गेला असता. आणि होय, हे सत्य आहे. पण आज मात्र हे स्पष्ट झालं की आज मरकडवाडीमध्ये ते मतदान, ती लिटमस टेस्ट का होऊ दिली गेली नाही.